जसे वैष्णवी हगवणे प्रकरण आहे, आता ते गौरी गर्जेचं प्रकरण आहे. एक दोन प्रकरणामध्ये जरी पुरुषांना पण फाशीची सजा झाली तर कुठेतरी असे मुद्दे थांबतील. माझी हेच मागणी आहे की आजपर्यंत खूप महिलांची बळी गेलेली आहे. एक दोन प्रकरणामध्ये जसे वैष्णवी हगवणे प्रकरण आहे, आता ते गौरी गर्जेचं प्रकरण आहे. एक दोन प्रकरणामध्ये जरी पुरुषांना पण फाशीची सजा झाली तर कुठेतरी असे मुद्दे थांबतील, पुढे होऊ नये. त्याच्यासाठी एक दोन पुरुषांना पण फाशीची सजा झाली पाहिजे असं विधान पारित केला पाहिजे. आणि आज गरज आहे एक जरी पंकजाताईचा पीए असला गर्जे तरी पण आज गरजेची नाही, आज अशी गरज आहे की जे गौरी गर्जे आहे, पंकजाताई मी हात जोडून विनंती करते, एक महिला म्हणून तुम्ही आज गौरी गर्जेचे पाठीमागे उभे राहणार, त्यांचे परिवारचे पाठीमागे उभे राहणार, त्याची गरज आहे. माझी विनंती आहे त्यांचे पाठीमागे उभे राहा आणि जरी पीए असला तरी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, माझी हेच मागणी आहे.